नमस्कार, सरस्वती किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी हेल्दी आणि टेस्टी असं टोस्ट बनवून दाखवणार आहे. तर चला, इथे मी साहित्य घेतलं आहे बघा. तर इथे मी पहिलं आवाकडो धुवून स्वच्छ घेतलं आहे. जास्त म्हणजे कडक पण नाही घ्यायचं, जास्त नरम पण नाही, असं मिडियम घ्यायचं आहे, म्हणजे छान निघतात आतमध्ये पण खराब वगैरे नाही निघत. तर त्याच्यामध्ये ना मोठी बी असते, ती काय आपल्याला घ्यायची नाही, काढून टाकायची. खूप पौष्टिक आहे हा फळ. तर याचा टोस्ट बनवून खा, कशाबरोबर पण तुम्ही चपातीबरोबर कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकतात. पण अशा पद्धतीने तुम्ही नक्की त्याचं सारण व्यवस्थित बनवलं ना साहित्य टाकून तर खूप छान लागतं. एकदा आम्ही असंच आणलं होतं, माहिती नव्हते, तर आम्ही असंच खाऊन पाहिलं तर खूप म्हणजे टेस्टच नव्हती म्हणून आम्ही काय खाल्लंच नाही, असेच खराब होऊन टाकून दिले. पण आता समजतंय की असं असे बनवून खाल्ल्यानंतर असं तर खूप शरीराला चांगलं आहे. तर आपण चमच्याने मॅच करू किंवा मिक्सरला जरी पटकन होतं आणि चमच्याने पण लगेच होतं, असं वेळ नाही लागत. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला एक कांदा आहे, हिरवी मिरची बारीक कापून घेतले दोन तीन, बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकला आहे, काळी मिरी तीन चार काळी मिरीचं मी बारीक पावडर करून घेतली, कोथिंबीर आणि अर्धा लिंबाचा रस. आणि आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, बस एवढंच साहित्य लागतंय. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आता. तर तुम्ही पण नक्की बनवून पहा, खूप छान लागतात. आम्हाला तर खूपच आवडले खायला, एवढे भारी लागत होतं ना, खूपच छान लागलं. तर मी नेहमी बनवते, तुम्ही पण बनवून बघा आणि मुलांना वगैरे खायला द्या, खूप चांगलं असतं शरीराला हे.
तर इथे मी गव्हाचे ब्रेड घेतलेत आणि हा चीज घेतला, म्हणजे दोन्ही वरतून एक ब्रेड टाकून मी चांगला तूप तूप टाकून मी खालून वरतून चांगले असं ब्राऊन प होईपर्यंत मी चांगले भाजून घेणार आहे. एकदम असं कुरकुरीत होईपर्यंत बारीक गॅसवरती मी दोन्ही साईडने भाजून घेणार आहे. त्याच्यामधलं चीज आहे ना हे नरम होतं आणि खायला अजून छान लागतं. तर बघा मी असे भाजून झाले माझे. आणि ह्याच्यामध्ये आता जे मी पेस्ट बनवले अवाकाडोचे ते त्याच्यावरती पसरून घ्यायचं सगळं. तर व्हिडिओ आवडला आणि माझे टोस्ट आवडले अवाकाडोचे तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. तर खूप मस्त झाले. तर नक्की तुम्ही ज्याने कोणी बनवून तुम्ही खाल तर मला नक्की कमेंट करून सांगा कसे झाले. खूप छान लागतात हे सँडविच. तर चला बाय, धन्यवाद.